लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार. असं काही आहे का? पांढरे कपडे घातलेल्यांनीच फॉर्म भरायचा, धोतर घालणाऱ्याने भरायचा नाही, जाणारा मागच्याने भरायचा नाही, पण गाडी चालविणाऱ्याने फोर व्हीलरवाल्याने भरायचा, असं काही अधिकार आहे का?
जरांगे पाटील पण फॉर्म भरतील का?
कोणी पण नाही नाही, माझा राजकीय मार्गच नाही आहे. मी आजच नाही 6 महिन्यापासून सांगतो, पण माझ्या मायबापानं निर्णय घेतलाय, समाज माझा मालक. 1881 जनगणना घ्यायला तुम्ही तयार नाही, जे अर्थ सगळे काढून बसलात, शब्दही तुम्ही दिलेत. 6 महिन्यापासून तुमच्या शब्दावरती आंदोलन सुरू आहे. तुम्ही शिंदे समितीने 1 वर्षाची मुदतवाढ मागितली, तीही दिली नाही. तुम्ही ज्या 57 लाख नोंदी निघाल्या त्यांच्या परिवारांना प्रमाणपत्र वाटप करायचे सुद्धा बंद केले. तुम्ही जे कलेक्टर ऑफिसला कक्ष स्थापन केले होते तेही पूर्ण बंद केले प्रमाणपत्र देण्यासाठी. तुम्ही तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या होत्या तहसीलदारांच्या आणि PSIच्या अध्यक्षतेखाली, त्याही बंद केल्या. आणि आता दुसरे डावं टाकायला चालू केलेत की तुम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. जे रास्ता रोको केले गुन्हे दाखल, साखळी उपोषण केले गुन्हे दाखल, काहीच नाही करून ही दडपशाही नाही सहन करू शकत आम्ही. यामुळं चूक सुरुवात फडणवीस साहेबांनी केली नसता 6 महिन्यात फडणवीस साहेबांवरती एक शब्द बोललेलं मी दाखवा, एक शब्द. त्यांनी ज्यावेळेस षडयंत्र रचलं मला गुंतवण्याचं, मी त्यांच्यामधला आणि समाजामधला काटा आहे, नसता याला 10% आरक्षण स्वीकारायला लावा, आणि ह्यो जर 10% स्वीकारत नसला तर याची चौकशी करा, खोटा नाटा अहवाल बनवा, पोलीस मी बघून घेतो, याला मध्ये टाका, आणि मग मात्र मी मागं लागलो.
लोकसभा निवडणुकीच्या अगोदर मिळेल का
पाटील, सातारा चुनाव को लेकर
ही मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे या राज्यात, त्यांना निवडणूक घेता येणार घेणारच नाही ती मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत.
मराठा आरक्षण को
एक मिनिट, मराठी संपू दे सगळे, नंतर हिंदी घ्या एकत्रित.
इलेक्शनच्या अगोदर होईल का ते?
दादा ते घेणार, ते निवडणूकच घेणार नाहीत.
सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय
राज्यात ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, तेच निवडणूक घेणार नाहीत. नसता पुढचं त्यावेळेस सांगा.
पाटील, सध्या सातारा.
मुख्यमंत्री म्हणाले होते की करेक्ट कार्यक्रम करू. आता तुम्ही म्हणतायत की मराठा समाज कसा करेक्ट कार्यक्रम करतो आम्ही ते दाखवून देऊ. म्हणजे आता एकनाथ शिंदेना देखील तुम्ही आता डोक्यावर घेतलंय.
नाही, डोक्यावर फाक्यावर नाही, मग मी डोक्यावर नाही, पायाखाली नाही, काहीच नाही. माझा राजकीय अजेंडाच नाही. 6 महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर, त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केलं आहे. आंदोलन आम्ही चालवतो. तुम्ही सांगताल ते 6 महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत, उलट तुमचे लाड केलेत, कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकतात आरक्षण तर शिंदे साहेबच. आणि तुम्ही मला म्हणजे गुतवायला निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला, शिंदे साहेब काय म्हणतात लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो, म्हणजे तुमच्यावर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा, 6 महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. मग हो
एकनाथ शिंदेने दगाफटका केला वाटतंय एकनाथ शिंदेंनी दगा फटका केला.
गावागावात जो
आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दगा फटका नाही केला काय केलाय मग? आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो.
3400 3400 उमेदवार अर्ज भरतायत आणि महाराष्ट्र सगळीकडेच होणार आहे आता लोकसभेच्या दृष्टीने.
ही आकडा 26,000च्या पुढे तुम्हाला 9 तारखेपर्यंत गेलेला दिसेल.
प्रत्येक मतदारसंघात.
मग आता सध्या तुम्ही इथं काय आवाहन करताय की जसं सध्याला सातारा,
manoj jarange Patil गावागावात
पण ह्यो निर्णय समाजाचा आहे, माझा नाही.
परभणी, सातारा, दादा दादा महत्वाचा प्रश्न आहे, सातारा, परभणी, नांदेड असेल किंवा इथं बाकीच्या जिल्ह्यामध्ये असेल, त्या ठिकाणी लोकसभेसाठी अर्ज भरले जाते. प्रत्येक गावामधनं 2-3 2-3 अर्ज भरणार, 5 अर्ज भरणार असं सुरू आहे. नेमकं तुम्ही इथं काय सांगाल, सध्याला काय आवाहन करणार संपूर्ण समाजाला?
काय काहीच नाही करणार. समाजाचा निर्णय, समाज मालक माझा मालक आहे, मी समाजाचा मालक नाही आहे.
घरावरती पोस्टर लावायला सांगितलं तुम्ही,
गावागावात निवडणुकीत
सांगणार आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला?
घरावरती पोस्टर हा काय असणार, पोस्टर कसे असणार?
गावागावात
पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार, वरील येणार एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार, त्याच्या खाली मोठ्या अक्षरात लिहिणार आणि दरवाजाला कवाड्याला चिटकून टाकणार ती पॉम्पलेट. पुढाऱ्यांनी माझ्या दारात उभा राहायचं नाही, यायचं सुद्धा नाही.
गावागावात
तुम्ही आता जाता जाता सांगितलं, दादा तुम्ही आता
हे मोटरसायकलला सुद्धा लावणार आणि गाड्या सुद्धा लावणार.
गावागावात गावागावात उमेदवार उभे करणार दादा.
जाता मध्ये सांगितलं की दादा
SIT चौकशीमध्ये त्यांच्याच मंत्री सापडतील म्हणून सांगितलं दादा तुम्ही.
घेणार, आम्हाला अधिकार आहे. लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार.
बूम थोडा खाली घ्या.
असं काही आहे का पांढरे कपडे घातले नाही फॉर्म भरायचा, धोतर घालणाऱ्याने भरायचा नाही, जनारा मागच्याने भरायचा नाही, पण गाडी चालविणाऱ्याने फोर व्हीलरवाल्याने भरायचा, असं काही अधिकार आहे का कोणी पण?
जरांगे पाटील पण फॉर्म भरतील का?
नाही नाही, माझा राजकीय मार्गच नाही आहे. मी आजच नाही 6 महिन्यापासून सांगतो, पण माझ्या मायबापानं निर्णय घेतलाय, समाज माझा मालक आहे, ती निर्णय घेतलाय.
SIT मध्ये तुम्ही सांगितलं की त्यांच्याच मंत्रीचं नावं सापडतील, त्यांच्याच मंत्रीचे कोणते मंत्री आहेत, त्यांच्याच मंत्री तुम्हाला
दादा दादा
प्रकाश
फोन केलेले,
नाही, आता ती SIT होईल ना,
आंबेडकरांनी ऑफर दिली आहे.
तुम्हाला कोणकोणत्या मंत्र्यांनी फोन केला होता?
ती SIT आल्यावर मी काय बोललो, SIT आली कोण कोण काय काय बोलले, सगळ्यात आधी त्या SITला माझं ज्यावेळेस सायबर क्राईमकडं नंबर देऊन ते तपासण्या करतील त्यावेळेस सगळ्यात जास्त त्यांच्याच मंत्र्याचे फोन निघतील.
कुठून जालन्यात? प्रकाश
दादा, जालन्यामधून तुम्हाला वंचित करून उमेदवारी असा प्रस्ताव देण्यात आलेला आहे.
हे बघा, प्रकाश आंबेडकर साहेब हे स्पष्ट वक्ते आहेत पहिल्यापासून, आमचा सुद्धा समाज त्यांना मानतोय. त्याचा अर्थ की तेच कधी बोलले तर मी त्यांच्या बोलण्याचा आदर करतो हमेशा, परंतु राजकीय माझा मार्ग नाही. मी आदरपूर्वक त्यांना सांगतोय फक्त की आदर ठेवून त्यांचा राजकीय मार्ग माझा नाही आहे, मराठा आरक्षण आहे माझं.
समाजानं सांगितलं आपण कायम समाजाचं ऐकत आलेला आहात, समाजानं जर सांगितलं उभे राहा तर राहणार का?
दादा, धनगर आरक्षणाचा विषय आहे. एक मिनिट भाई, धनगर आरक्षणाचा दादा दादा धनगर आरक्षणाचं आश्वासन दिलेलं होतं सरकारने.
नाही, माझा राजकारण मार्गच नाही.
गोपीचंद पडळकर राज्यभर दौरे करून सांगत होते की आरक्षण मिळणार, मात्र ते आरक्षण हायकोर्टाने नाकारलेलं आहे. तुम्ही असं म्हटलं होतं की धनगर आरक्षण, मराठा आरक्षण, त्याचबरोबरीने मुस्लिम आरक्षणासाठी मी लढा देणार. आपल्याला कोणी काही संपर्क केलेला आहे का आणि त्या आरक्षणाबाबत आपली काय भूमिका आहे धनगर आरक्षण?
संपर्क करायची काय गरज आहे? मी सांगतानाच जाहीर सांगितलं होतं त्यांच्याच व्यासपीठावरती, ही ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षणात माझ्यापुढं, ह्यो मार्गी लागला की धनगर बांधवाला आणि मुस्लिम बांधवाला हे आरक्षण कसं का देत नाही ते मी बघतो आणि मी बघणार सुद्धा.
सर,
दादा
काय नक्की पुढची पायरी असेल?
लोकसभा चुनाव को लेकर आपकी क्या भूमिका है?
आने वाले लोकसभा चुनाव को लेकर
हिंदी सर, हिंदी.
दादा दादा दादा,
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीबाबत आपली काय भूमिका आहे?
नाही, आम्ही राजकीय माझा मार्ग नाही. समाजानं जर
नाही, तरी पण आता तुम्ही सांगितले की मतदानचे पोस्टर लावा, पुढारी येऊ नका म्हणून,
समाजाला
नाही, मतदानाचे नाहीत पोस्टर,
हे कुठं ना कुठं लोकसभेला निगडीत आहे, म्हणून लोकसभेला तुमची काय भूमिका आहे?
ते मतदानाचे पोस्टर नाही, ते ज्यावेळेस उभा राहणार आहेत त्यावेळेस आमच्या दारात येणार आहेत. आज आमचे बोर्ड रस्त्यावरचे काढायला लागलेत, आमचे गुन्हे ठोकायला लागलेत आमच्यावरती.
पाटील जर हा पॅटर्न
म्हणून आम्ही सांगितलं की आमच्या दाराला आम्ही चिटकवणार आहे, ते तुम्ही
जर सगळं
साठी जीव द्यायला निघालो नाही झाली पाहिजे. म्हणत असलं हे बीच व्हावं, माझी नाही व्हावं, कारण त्या बिचारा करण्याचाच उद्देश होता. सर्व येऊन आम्ही मुळ सागर बंगल्यावर नेतो, त्यावेळेला त्या दिवशी दंगल घडू, त्या जर झाली पूर्ण मला
दादा, तुम्ही एक म्हणलात की आजची ही बैठक बघून आता यापुढे महाराष्ट्रामध्ये विराट सभा सुरू होणार आहे. नक्की काय अशा पद्धतीने नियोजन उद्यापासूनच असेल?
यांनी जर असंच दडप सुरू ठेवली, गुन्हे आम्ही सगळ्या सोयीने देत नाही, 10% घ्या, तुमच्यावर ते लादू, आमच्या मराठ्यांचं वाटोळं जर करायला निघाले तर ना विलाजानं आंतरवालीसारखं आम्हाला आणखी 800 एकरमध्ये पुन्हा एकदा मराठी एकत्रित जगाला 6 कोटी मराठी आहेत आणि सुपडा साप राजकीय करिअरचा
जेल
नाटवाल बनून मला जेल मला जे आंदोलन करावं लागेल, जातीसाठी मी हटणार नाही, मी मेलो बी तरी आरक्षण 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 हेच म्हणत राहणार. राजा डोक्यावर आरक्षण ओबीसीतून गुलाब.
उत्तराधिकारी केला का नाही? तुला जेल गेला, तुमचा उत्तराधिकारी तुम्ही तुमचा दुसरा मनोज जरांगे नेतृत्व करणार, जसं आज तुमचं कोटी.
कोण आहेत हे? कोण आहेत हे? कोण आहेत हे? प्रत्येकात मनोज जरांगे, प्रत्येकात
दादा, आचारसंहिता
दादा एक शेवटचा प्रश्न,
मनोज जरांगे.
एक मराठा मनोज भैया तुम आगे बढ़ो. अंगारे.
आता तुमच्या
आचारसंहितेच्या कालावधीमध्ये आपली भूमिका नेमकी कशी असणार?
पांडुरंग सर,
आता आचारसंहिता 2 दिवसातच लागू शकेल, मग त्यावेळेस आपली भूमिका आणि
मध्ये भूमिका.
नाही आता
तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा मराठा बांधवांना बंदी संदर्भातला.
आमच्या लावाला आमच्या मोटरसायकल अरे फक्त त्यांच्या गृहामध्ये गैर करून करा साखळी न्यायालयाने सांगितलं 20 तारखे 23 तारखेचे निर्णय, तारखेचे रास्ता रोको शांततेत करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.